Lok Sabha निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. या रणसंग्रामामध्ये सर्वच पक्ष आपापले जाहीरनामे जे आहेत ते प्रसिद्ध करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज सकाळी वंचित बहुजन आघाडीचा जाहीरनामा जो आहे तो अकोला या ठिकाणी प्रसिद्ध झाला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार अ, prakashambedkar यांनी थेट पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपला हा जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा प्रसिद्ध केला. यावेळी वंचितचे अ, राज्य उपाध्यक्ष धैर्यवर्धन फुंडकर देखील अ, उपस्थित होते. एकंदरीतच वंचितचा जाहीरनामा जर आपण पाहिला म्हणजे वंचितने आजपर्यंत अ, जवळपास अ, चौतीस उमेदवार जे आहेत ते लोकसभेच्या अ, रिंगणामध्ये उतरवलेले आहेत आणि अशानंतर आता वंचितने आपला जाहीरनामा जो आहे अ, तो प्रसिद्ध केलेला आहे. हा जाहीरनामा प्रसिद्ध करत असताना अ, शैक्षणिक तरतूद जी आहे ती नऊ टक्के करण्यात येईल असा घोषणा वंचित बहुजन आघाडीने आपल्या दाव्यामध्ये केलेली आहे. त्याबरोबर नुकताच जो सी ए एन कायदा लागू झाला, नागरिकत्व सुधारणा विधेयक जे लागू झालं, त्याबरोबर एन आर सी सारखे जे कायदे आहेत ते पूर्णतः असंवैधानिक आहेत असं देखील वंचितनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. यासोबतच कंत्राटी कर्मचाऱ्याला वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत निवृत्त करता येत नाही त्याबाबतचा कायदा देखील आपण करू असं वंचित बहुजन आघाडीने आपल्या अ, जाहीरनाम्याच्या माध्यमातून म्हटल्याचं पाहायला मिळतंय. अ, यासोबतच जर आपण पाहिलं तर ओबीसी विद्यार्थ्यांसाठी आरक्षणाची तरतूद जी आहे ती वंचित बहुजन आघाडीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये केल्याचं पाहायला मिळत आहे. प्रमुख काही घोषणा ज्या आहेत त्या वंचितने आपल्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आज अ, जाहीर केल्याचं पाहायला मिळतंय. अ, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित फॅक्टर जो आहे तो महत्त्वाचा अ, ठरणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तशा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत आणि या पार्श्वभूमीनंतर आता वंचितने आपला जाहीरनामा देखील प्रसिद्ध करत अनेक महत्त्वाच्या घोषणा ज्या आहेत त्या केल्याचं पाहायला मिळतंय. पियुष अरोडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.